सोलापूर शहरातील अठ्ठावीस अनियमित बांधकामांवर हातोडा चालणार आहे.
महापालिकेतील बोगस बांधकाम परवाना प्रकरणातील एकूण शहाण्णव पैकी अठ्ठावीस बांधकामात अनियमितता निदर्शनास आली आहे. अनियमित अठ्ठावीस बांधकामामध्ये साईड मार्जिन सोडणं यासह विविध नियम पाळण्यात आले नाहीत. त्यामुळं अठ्ठावीस बांधकामं महापालिकेकडून पाडण्याच्या तयारीला वेग आला आहे. या अठ्ठावीस जणांच्या यादीत गुरुनानक सिंधी सोसायटी, तेलंगी पाच्छापेठ यासह शहरातील विविध इमारतींचा समावेश आहे. दरम्यान संबंधित अनियमितता असलेल्या इमारतींच्या मालकांना सोमवारपासून नोटिसा देण्यात येणार असल्याचं महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितलं.
जर समजा ते जे बांधकाम आहे ते जर समजा नियमानुसार शास्ती लावून जर रेग्युलराईज करता येत असेल किंवा नियमितीकरण करता येत असेल तर आपण त्याला रेग्युलराईज केलं जातं. आणि जर समजा ते रेग्युलराईज केलं जाऊ शकत नसेल, ते बांधकाम पूर्णतःच अवैध असेल तर त्याला पुढच्या पुढचे जे इतर सेक्शन आहेत आपल्या एम आर टी एमध्ये त्यानुसार त्याची शास्ती आणि त्याला जे काही त्या पाडकाम करण्याचे आपण आदेश देत असतो. तर यानुसार जे आपल्या एक साधारणतः शहाण्णव प्रॉपर्टी आमच्या लक्षात आलेल्या आहेत, तर त्याच्यासाठी जी लिगल प्रक्रिया आहे आम्ही ते सुरू केलेली आहे. आणि जी पुढील जी आता सेक्शन त्रेपन्नची नोटीस आहे ते सर्वांना इश्यू करत आहोत. आणि साधारण त्यातल्या जवळजवळ अठ्ठावीस एकोणतीस प्रॉपर्टी अशा आहेत, असं ते प्राथमिकदृष्ट्या असं दिसून येते की त्या त्यांचं जे किमान जे साईड मार्जिन असेल, फ्रंट मार्जिन असेल, रिअर मार्जिन असेल किंवा त्यांना जे अलाउड असलेले एफ एस आहे त्यापेक्षा मोठ्या प्रमाणात जास्त बांधकाम केलेलं दिसून येते. त्यामुळे त्या प्राथमिकदृष्ट्या त्यांना परंतु सर्वांना तीस दिवसाची संधी दिली जाईल आणि त्यानंतर त्यांचा आलेला रिस्पॉन्स आणि त्यांचा आलेले रिप्लाय ह्याच्या आधारे निर्णय घेऊन पुढील कारवाई करण्यात येईल.